नमस्कार मंडळी, कशी आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आम्ही बघा आता गाडीत बसलोय ओमीमध्ये आणि आम्ही चाललोय. माऊ कुठं चाललोय आपण? काय चाललोय? <laughs> तिचं एकच आहे पेंटिंग करायला. तर आम्ही चाललोय आत्या मामांना आणायला, म्हणून आम्ही सगळेच चाललोय, चिऊ, माऊ, मी आणि हे. हे बघा, हे चालवत आहेत गाडी नेहमीप्रमाणे.
का तू चालवणार आहेस का गाडी?
मी तर नाही चालवणार, मी चालवली तर लई लांबपर्यंत पोचल तुम्ही,
मग.
म्हणून मी गाडी चालवत नाही, रिक्स नाही घ्यायची. तर चला आता निघालोय गेटच्या बाहेर, आलोय रोडवरती, अजून मेन रोडवरती नाही आलोय, कॉलनीच्या इथेच आहे. पेट्रोल पहिला भरायचं आणि मग थेट आम्ही जाणार आहे कळंबोलीला. तर आता पेट्रोल पंपवरती आलेलो आहे आणि पेट्रोल भरायचं चाललंय काम बघा. हे बघा इथे पेट्रोल भरतंय. वाशी टोल नाका आलाय बघा आता. किती लाईट आहे इथं, उजेडच उजेड. माऊ इथं झोपले बघा, दुपारी झोपली नाही आणि चिऊ इथं पडली. जुईनगरला थोडं ट्रॅफिक लागलं ब्रिजवरती बघा, हळूहळू गाड्या चालवतात बघा. त्या साईडला पण ट्रॅफिक, रात्रीच्या टायमाला ट्रॅफिक होतच, कामावरून सुटणारी माणसं असतात घरी जाण्यासाठी घाई. वाशी टोल नाका सोडला, तिथून जे ट्रॅफिक लागलं ते खारघर पर्यंत होतं. आता ट्रॅफिक निघालंय बघा आणि रस्ता मोकळा झालाय. आणि माऊ झोपून उठले, झोप झाली थोडी तिची. ते ट्रॅफिक मध्ये कसं गरम होत होतं म्हणून ही उठली. आता हवा नाही भेटली ना हिला.
आता कामोठ्याला पोचलोय बघा आम्ही. हा कामोठ्याचा टोल नाका आहे. फायनली कळंबोलीत एंट्री घेत आहे आम्ही आता. बघा ना, आम्ही आलो काही बोललो नाही तरी बोलली की आता आपण आलो. एवढं तिला समजते कळंबोली, एवढं तिला आवडते ना का तर तिची बहीण इथं राहते. हो ना माऊ, तुझ्या बहिणीचं नाव काय त्या लाडक्या? वेदू. वेदू तिला एवढी आवडते ना, त्यासाठी तिने कळंबोली तशी डोळ्या डोळ्यासमोर ठेवले. आलो नाही की लगेच कळंबोली आली. गौरी दिदी पण हो, दोन बहिणी राहतात तिच्या इथं, भाऊ पण आहेत. हा चिऊ दिदी आपली. बघा आम्ही उतरलो आणि ह्या दोघी चालल्यात घरी. ही बघा एक्साइट झाली माऊ घरी जायला. वेदू नाहीये. चल जावा तुम्ही दोघी जणी, आम्ही येतो. हा येते लगेच, जा तू. नाही तू जा लवकर, जा घरी जा डायरेक्ट. वेदू हे होय, घेतलंय की विकीनं भेटल्या लगेच. काय बसले सगळे इथं? आता चेस खेळतात सगळेजण. बापरे सगळे गेम चाललेत. तू पण खेळते? अगं बाई सिद्धू पण आहे. हो का?
बक्षीस काय? बक्षीस.
इथं आल्याला बघायला भेटले पोरांचे खेळ. हो का?
ए चिऊ, ए इथंच थांब. माऊ माऊ वरती जाऊ ना, घरी जा, नाहीतर इथंच थांब. अरे वेदू आहे ना.
वेदू सगळे इथं.
हा चल तू ये.
पोरींना आता सोडवले खालीच, खेळतात पोरं गेम. आम्ही निघालोय बाहेर. आता बघा आम्ही कळंबोलीच्या मार्केटमध्ये चाललोय आणि इथे बघा, इथे बघा दुकानाभोवतीचे सगळे शेड काढलेत ना, त्याच्यामुळे सगळं मोकळं मोकळं वाटतंय आणि असं सुटसुटीत वाटतंय. नाहीतर खूप गजबज गजबजलेलं होतं, चालायला पण जागा नव्हती इथून. बघा आता सगळीकडे मोकळं मोकळं झालंय. इथे बघा आम्ही आता गणपती बघायला चाललोय. सजावट बघा, इथे लाइटिंग बघा कशी लावली. आता आम्ही कळंबोलीचा महाराजा बघून निघालोय डेपोच्या पुढे. आता निघालोय बस डेपोच्या इथे. इथे मोठा गणपती आहे तो बघायला. इथे बघा आम्ही जाईपर्यंत मस्त फटाकडे फोडतायत.
आपण आलो म्हणून फटाकडे फोडतोय.
<laughs>
आज बाबा आणि शक्तीनगरवरून आलेत पाहुणे त्यांच्यासाठी.
हो, हा बघा किती मोठा गणपती आहे.
हा इंडिया
हरिहर
पारिवारिक तरीके से यहाँ पर हमारे साथ उपस्थित है माननीय श्री प्रभुदास अन्ना अर्जुन भोईर जी का यहाँ पर स्वागत सत्कार किया जाए। हमारे अध्यक्ष साहब से विनती करता हूँ अपने शुभ हाथों से हमारे आए मान्यवर का यहाँ पर शाल और।
भाऊ पण आम्हाला भेटलेत बघा आता इथे. भाऊ, हम्म, हे आमचे भाऊ आहेत आणि हे त्यांचे मित्र आहेत. आता आम्ही चाललोय तिसरा गणपती बघायला.
एवढेच आता, जास्त नाही. आता मार्केटचा गणपती बोलतो.
जास्त नाहीत. हा, हे बघा मार्केटचा राजा. इथे मार्केट बसतो. चला एंट्री बघा. छान, मस्त डेकोरेशन बघा. हम्म, इथे बघा आता व्यवस्थित दिसतंय गणपती. खासा दादांनी लाईट लावली म्हणून, आणि फोटो पण सांगितलं कसं काढायचं ते. बघा किती छान आहे डेकोरेशन. चला आता सुंदर आहे. प्रसाद घेऊन.
मार्केटचा राजा बघून आलो. इकडे भरपूर वास येतोय. इथे मच्छी मार्केट आहे ह्या साईडला आणि इथे भाजी. तुम्हाला भाजी भाजी मार्केट दाखवतो आणि मच्छी मार्केट. मच्छी मार्केट आज नको, मच्छी मार्केट नेक्स्ट टाइम. मला यावेळी गणपतीचे आहेत ना व्हिडिओ म्हणून. केवढा मोठं मार्केट आहे, भरपूर मोठं मार्केट आहे. काळा घेवडा आहे का ग रुपा? घे ना मग भाजी. काळा घेवडा आहे का? हा काळा काळा घेवडा आहे ना, भैया लोकांकडे नसतो, आपल्या मराठी लोकांकडे असतो काळा घेवडा. हम्म
कळंबोलीचं भाजी मार्केट नाही
काळा घेवडा कुठं आहे? दुसरी भाजी घ्यायची आहे का?
आता मार्केटमधून बाहेर पडलोय आणि चाललोय थेट घरी आता, कारण की तीन जे गणपती आहेत ते इथले बघून झालेत. आता घरचे वाट बघतात, तर चला आता घरी जाऊया, डायरेक्ट घरीच भेटूया. आता बघा घरी आले बसले आणि मुलं जेवायला बसले. हे बघा हे सगळे जेवायला बसले, ते चार पिल्लं आणि हा मोठा इथं उभा आहे बघा, मोठा भाई. हो माऊचा सिद्धू दादा. हो प्रेम करतो, लय प्रेम करतो तो. आणि नाही मारत नाही तिला, तिची नुसती पप्पी घेत होतो. आत्या बाबा बसलेत बाहेर, भाऊ पण, भाऊंचे मित्र आलेत बघायचे आपल्याला भेटले ना गणपती बघायचे इथे, ते मित्र आलेत, ते आता दोघं जेवले, त्यांचं जेवण झालं, आता झालं, आता आम्हाला जेवायचंय. तर किती सव्वा नऊ वाजले, घरी पण जायचंय आम्हाला. तर आम्ही पण जेवायला बसलोय, आम्ही तिघं बसलो इथे. चिऊचं झाले जेवण आणि आत्या बसलेत बाहेर जेवायला, बाकी सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. तर या जेवायला. दादा आता मामांना समजवतात, सगळ्यांचं जेवण झालंय. सिद्धू पण चाललाय घरी आणि गौरी पण आली बघा. गौरीचं बहिणींचं प्रेम चाललं इथं. चला आता गौरी बाय बाय बाय. चला आता निघाले. चला आता सगळे गेलेत, दादा गौरी पण गेले, सिद्धू पण गेलेत आणि त्याच्यानंतर आम्ही म्हणजे आत्या मामा पण निघालेत खाली, सगळे गेलेत. आता बघा आम्ही पण निघतोय. बघा आता हा घराचा कलर लक्षात ठेवा तुम्ही, घराचं काम म्हणजे कलर द्यायचं काम करायचंय. माऊ सांगत होती ना घराचं काम करायचं काम, हे बघा हे कलर आहे, तर हा सगळा चेंज होणार आहे नेक्स्ट, म्हणजे नंतर कधी कळंबोलीला आलो ना तर या घराचा कलर बदललेला असेल. चला आता निघतो. चला आता मी निघते, बाय बाय. चल बाय बाय सोनम. मला वाटलं सोनम येत नाही पण ती पण येते, विसरले मी. खाली आलोय बघा, आत्या मामा इथं बसले, भाऊ पण बसले आणि पोरं इथं खेळत आहेत. वीरा कुठे गेला? दोघे अजून पण खेळतातच आहे. आणि हा सायकल चालवायला गेला होता का? हो मग माझ्या वीराचा व्हिडिओ नको का मला? हे बाबा यांचे प्रेम बघा, लय प्रेम लय प्रेम उतू चाललंय. बस बस, हे बघ ना, वेदू पाहिजे सोड, वेदू पाहिजे, मिठीत धरलंय, सोड ना. चल माऊ घरी जायचंय. वेदू तू चल, चल तू. गाडीत बसले अर्धी मंडळी, आता आम्ही चाललोय. चल माऊ बस.
ते वेदू पण चालली.
हा जाऊ दे.
चला माऊ
चला बाय
बाय. उद्या ये तू. बस बस एवढी नको ओरडू. चला आता निघालो घरी जायला. घरातून निघालो, थोडं पुढे नाही आलो की बघा आता या कामोठ्याच्या ब्रिजवरती पण भरपूर ट्रॅफिक झालंय. हे बघा किती ट्रॅफिक आहे. इथे ट्रक बंद पडलाय, त्यामुळे एवढं ट्रॅफिक झालं. वाशीला येतोच नाही तो तोपर्यंत थोडासा रिमझिम पाऊस पडलाय. आता सकाळपासून पाऊस नव्हता एवढा, पण आता थोडासा रिमझिम पडून गेलाय पाऊस. आता बघा घरी आलोय, साडे अकरा वाजून गेलेत. आणि ट्रम मला नाही माहिती. माऊ बघा आली, कपडे बदलले, थंडी वाजते म्हणून स्वेटर घातले तिने. ट्रम तू मगाशी हा बघा ह्या उशीला ट्रम नाव ठेवलंय तिने आणि ती आजीला देते आता. तर आता आम्ही आलोय घरी आणि बघा आम्ही कळंबोलीला गेलो, मुलांना खाली सोडलं, तिथे गेम चालू होते म्हणून मग दोघी तिथे खेळत होते. चारी म्हणजे पाचवी पोरं आमची तिथे खेळत होती. आणि त्याच्यानंतर मग आम्ही दोघं गेलो कळंबोलीचा महाराजा बघायला, परत मार्केटचा राजा, अजून बस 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 डेपोच्या इकडचा गणपती आम्ही खूप बघितले, तीन गणपती बघितले. तिथून घरी आलो, त्याच्यानंतर जेवलो जेवलो पाच मिनटं बसलो नाही की आम्ही मग निघालो. निघालो तर आम्हाला साडेदहा वाजले, घरी पोचलो साडे अकराला. तर चला आता मग मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.